युट्यूबर्सचं तसंच साधारणपणे असतं. तर म्हणून मी म्हणलं की काय होतंय, काही गोष्टी जर मिनी ब्लॉगमध्ये सांगितल्या तर ते लॉंग ब्लॉगमधल्या सब सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचतच नाही. तर विचार मांडले, त्याला खूप छान व्ह्यूज मिळाले, खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स आल्या मला आणि भरपूर लाईक मिळाले. त्यासाठी खूप thank you so much, मनापासून धन्यवाद. तर आता तशीच सिच्युएशन आहे, काही गोष्टी आता अर्जंट बेसवरती करणं गरजेचंच आहे मला डेंटल ट्रीटमेंटच्या. लोकं खूप वेळा डिले करतो. माझं तर तिच्या रूपामध्ये परिणाम तुमच्या दातांवरती होऊ शकतो, कारण ते शेवटी बोन्सच असतात, जसं केस गळतात किंवा. नमस्कार मंडळी, welcome back to my channel again. कसे आहात तुम्ही सगळे? माझं हे सगळं का पसरलेलं आहे ना हे मी तुम्हाला सांगणारच आहे. अचानकपणे काल रात्री मला हे सगळे माझे जे पॅक्ड ठेवलेले बॉक्स आहेत ते काढावेच लागले, त्याला दुसरा काहीही पर्याय नव्हता. हां, फक्त एवढंच आहे की हे जे इथे जे ह्या रूममध्ये ठेवलेले हे जे बॉक्स तुम्ही बघताय, आत्ता गणपतीच्या आधीच ते सगळे पुन्हा मी रिअरेंज आणि रिपॅक व्यवस्थित सगळे करून ठेवलेले होते. तर ते काढायच्या आधी जर हे इथे किचनमध्ये वरती लॉफ्टवर ठेवलेले तुम्हाला बऱ्याच माझ्या व्लॉग्समध्ये व्हिडिओजमध्ये दिसतात की वरती लॉफ्टमध्ये मी ठेवलेले आहेत, तर ते आधी बघितले असते तर हा बेडरूममध्ये म्हणजे आतल्या खोलीत जो झालेला पसारा आहे तर तो वाचला असता. पण ठीक आहे, आता असं वाटलं होतं तिथल्या तिथे खाली मिळेल म्हणून, तर हे सगळं वरनं काढणं हे तुम्हाला दिसतंय असं, पण इतकं सोपं नव्हतं, कारण ते प्रचंड जडजड आहेत त्याच्यातले काही बॉक्सेस. आणि ते काल रात्री सुधन्वा ऑफिसमधनं आला, मी बाहेरून आले आणि मग त्याच्यानंतर आम्ही रात्री अकरा साडे अकराला ते सुरू केलं, ते काढलं आणि शेवटी फायनली ह्याच सगळ्या बॉक्समध्ये मला पाहिजे त्या गोष्टी सगळ्या सापडल्या. काय ते तुम्हाला सांगते, पण त्यामुळे ना आता इकडे तिकडे पूर्ण तिन्ही खोल्यांमध्ये ना थोडा थोडा सगळीकडे असा हा पसारा झालेलाच आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, मी पहिल्यांदा आता जरा धूप वगैरे लावून घेते घरामध्ये, थोडंसं फ्रेशनेस वाटतो. आणि गेले दोन तीन दिवस तब्येतीमुळे अशी काही प्रॉपर पूजा नाही होऊ शकली माझी देवाची. हा पसारा काढण्यामागचं कारण हेच होतं की माझे सगळे जे Dental Treatment आधी झालेली आहे त्याचे सगळे रिपोर्ट्स या वरच्या कोणत्या तरी बॉक्समध्ये गेले होते आणि इथे आल्यानंतर काही गोष्टी काढल्या, काही गोष्टी बॉक्सेसमध्ये परत रिफ रिशफल केल्यामुळे ना ते सापडत नव्हते, तर ते शोधायचे होते. ओके, तर मी तुम्हाला आता एक्झॅक्टली काय ते सांगते. माझे ना मिनी ब्लॉग आणि लॉंग ब्लॉग असं दोन्ही एकत्र बघणारा एक वेगळा सबस्क्रायबर्सचा वर्ग आहे आणि फक्त लॉंग व्हिडिओ बघणारे एक वेगळे आहेत आणि फक्त मिनी व्लॉग्सच बघणारे, शॉर्ट्सच बघणारे एक वेगळे आहेत. असं तर सगळ्या यूट्यूबर्सचं तसंच साधारणपणे असतं. तर म्हणून मी म्हणलं की काय होतं आहे, काही गोष्टी जर मिनी ब्लॉगमध्ये सांगितल्या तर ते लॉंग ब्लॉगमधल्या सब सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचतच नाही, त्यांना माहितीच नसतं. आता ना थोडंसं जे फंबल होतं आहे ना ते तुम्ही समजून घ्या, कारण की आता बऱ्यापैकी तरी भूल उतरली आहे माझी. इथपासून ह्या नागपुडीपासून इथे सगळी भूल होती माझी, तर आता ती उतरली आहे.
उतरतीये म्हणजे, पण मध्ये मध्ये ते होत आहे असं. तर येते काही दिवस या गोष्टी होणार आहेत, तर प्लीज मला समजून घ्या. हां, तर मग परवा मी मला वाटतं मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी Dental Treatment सुरू करते. पण झालं आहे असं की मागच्याच लाँग व्लॉगमध्ये एकतर मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. मी जे काही माझे विचार मांडले त्याला खूप छान व्ह्यूज मिळाले, खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स आल्या मला आणि भरपूर लाईक मिळाले. त्यासाठी खूप thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि तर तिथे त्यांना आता असं झालं असेल, आणि त्यांनी माझे खूप सारे सबस्क्रायबर्स पण वाढवले. मागच्या माझ्या लाँग व्लॉगनी माझे भरपूर सारे सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत. तर त्यांना आता असं झालं असेल की दोन तीन दिवस झाले आणि आम्ही एवढं सबस्क्राईब केलं, कमेंट केली, लाईक केलं, पुढे हिचे काहीच अपडेट्स आले नाहीत. म्हणून मग तुमच्या सगळ्यांसाठी आता हे लाँग व्लॉगमध्ये पण मी एक्सप्लेन करते आणि मिनी व्लॉगमध्ये पण. ठीक आहे, आता सांगते मुद्द्याचं काय झालं. Dental Treatment आधी मला मध्ये मध्ये हळूहळू करावीच लागली होती, काही ना काहीतरी का म्हणजे अंतराने, काही एखाद दोन वर्ष ओके झालं, मग मध्ये परत काहीतरी थोडंसं निघालं, मग परत असं. तर आत्ता आता तशीच सिच्युएशन आहे. काही गोष्टी आता अर्जंट बेसवरती करणं गरजेचंच आहे मला डेंटल ट्रीटमेंटच्या. आणि असंही आत्ता मी म्हणलं पितृपंधरवड्यात माझ्याकडे तो थोडासा वेळ आहे, नंतर मग माझी खूप सारी छान छान कामं सुरू होणार आहेत, त्यासाठी मग म्हणलं की हे आत्ता आपण करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये रूट कॅनल आहे, एक्स्ट्रॅक्शन आहे, म्हणजे आता इथलीच दाढ उद्या परवामध्ये काढली जाईल. तेव्हा तर मग दोन तीन दिवस माझे ना लाँग व्लॉग येतील ना मिनी व्लॉग येतील. केलंच तर एखादं सायलेंट व्लॉग करण्याचा मी ट्राय करेन, बघू. सांगा तुम्ही मला खाली कमेंट्स करून की मी जस्ट म्युझिक लावेन आणि केलं तर. पण मला आत्ता माहीत नाही की मला किती त्रास होईल आणि मी खरंच काही करू शकेन का नाही. तर तो एक महत्त्वाचा अपडेट आहे जो तुम्ही प्लीज लक्षात घ्या की उद्या परवामध्ये हे एक्स्ट्रॅक्शन इथल्या दाढेचं खालच्या झाल्यानंतर, मी जरा इथे कॅलेंडर बघते, मे बी असं होऊ शकतं की ब्लॉगिंग वगैरे शूट करायला सुरुवात मी सोमवार पंधरा तारखेपासून वगैरे करीन आणि एडिट व्हॉइस ओव्हरला जरा मला बरं वाटेपर्यंत, सूज आणि त्रास तो कमी होईपर्यंत मे बी सोळा सतरापासून वगैरे मी ते करीन. पण मी आत्ता गॅरंटी काही देत नाही. खरं सांगायचं तर खूप सारे व्लॉग्सचे प्लॅन, व्हिडिओजचे प्लॅन, विषयांचे काय काय मी तुमच्यापर्यंत घेऊन यायचं हे प्लॅन आउट केलं होतं, छानपैकी लिहूनही काढलं होतं. पण आता ही समोर अर्जंट आहे Dental Treatment करणं, त्याच्यामुळे मी ती करते. अदरवाईज ते मला सगळे तुमच्यापर्यंत छान छान नवरात्रीच्या आधीपर्यंत व्लॉग्स घेऊन यायचे होते. तर ठीक आहे, आता नाही जमलं तर नवरात्रीत करीन आणि दिवाळीच्या आधीपर्यंत घेऊन येईन. तर त्यासाठी प्लीज मला समजून घ्या, I am really sorry. हाच आता अपडेट मी मिनी व्लॉगमध्येही देते, त्यामुळे दोघं जणं जे एकत्र बघतात त्यांना तर हे समजणारच आहे. पण जे फक्त एकच माझा पॅटर्न फॉलो करतात त्यांच्यासाठी म्हणलं चला हा अपडेट देऊयात की कदाचित असं होऊ शकतं की ह्या सगळ्या गोष्टी सेटल डाऊन माझ्या होता होता घटस्थापना होईल, नवरात्र बसेल आणि तेव्हापासून परत आपले रेग्युलर व्लॉग्स येतील. मी सगळ्यांना रुटीन व्लॉग देईन हे पण प्रॉमिस केलं होतं, पण नाही ते आत्ता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पॉसिबल होते. सो परत एकदा सॉरी आणि समजून घ्या. करूयात, हे सगळं प्लॅनमध्ये आहे. डेफिनेटली तुम्ही जे जे कमेंट करता आहे ते सगळं मी कंप्लीट करणार आहे. सगळ्यांच्या मी रीड आऊट करत असते, लिहून ठेवते, माझ्या लक्षात ठेवण्याचा मी प्रयत्न करते. कुठे ना कुठेतरी स्वतःलाच मेसेज करून नोट डाऊन सगळ्या पद्धतीने करते. एक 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 थोडासा वेळ द्या मला, सगळ्या गोष्टी मी पूर्ण डेफिनेटली करणार आहे. पण तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमचं जे काही म्हणणं आहे ते कमेंट्समध्ये मला नक्की वेळोवेळी सांगत जा आणि लाईक करा जर तुम्हाला आवडत असेल तर. तर चला आता हे असं सगळं हा छोटासाच ब्लॉग झालेला आहे, तुम्हाला मी अपडेट दिलेला आहे. त्यामुळे काय होतं की मिसअंडरस्टँडिंग होणार नाही आणि मिसअंडरस्टँडिंग झालं नाही की एक कम्युनिकेशन राहतं आपल्यामध्ये व्यवस्थित. आता ते पण जरा बघा फंबल होतं आहे माझं बोलताना आणि ते फंबल होण्यामुळे ना दात एकमेकांवर आपटतायत आणि मग ते जास्त दुखतंय मला, म्हणूनच मी कमी बोलण्याचा प्रयत्न करते. घरात तर बोलावं लागतं, काही पर्याय नाही आहे, म्हणून मग व्लॉगिंगला थोडंसं एक छोटासा ब्रेक घेते. तर कसा वाटला व्लॉग आता कसं म्हणू मी, कारण की असं काही खूप वेगळं काही दाखवलंच नाही मी व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर, काहीही असं मोठं मोटिवेशनल शेअर नाही केलं आहे. हां, पण ह्याच्यामध्ये एक मोटिवेशन मी तुम्हाला नक्की देईन की डेंटल ट्रीटमेंटसाठी आपण खूप लोकं खूप वेळा डिले करतो. माझं तर आता जेव्हापासून मला या गोष्टी कळत गेलेल्या आहेत तेव्हापासून तर माझ्याकडून डिले नाही झालं आहे, पण ते पहिल्यांदा कळायलाच खूप काळ गेला. जे आपण मोस्टली करतो की आपण खूप काहीतरी त्रास होत असल्याशिवाय जातच नाही डेंटिस्टकडे, तर असं करू नका. थोडं थोडंच असेल तर तेव्हाच जा, जेणेकरून जास्त गोष्टी वाढणार नाहीत. आणि माझ्या एक्सपिरियन्सने मी तुम्हाला डॉक्टरशीच डिस्कस केल्यानंतर हे सांगते की फक्त पण ओरल हायजीन मेंटेन ठेवली म्हणजे आपलं व्यवस्थित असतं डेंटल हेल्थ किंवा गम्सची हेल्थ असं नसतं. ओरल हायजीन तर मेंटेन मी अगदी माझ्याकडनं नव्वद टक्के व्यवस्थित मी करतेच करते. टेन पर्सेंट थोडंफार इकडे तिकडे होऊ शकत असेल माझ्याकडनं, मी ॲक्सेप्ट करते. पण बाकीच्या खूप गोष्टी मॅटर करतात त्याच्यामध्ये. म्हणजे ना तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा जर ट्रॉमा बसला असेल तुमच्या लाईफमध्ये, खूप काहीतरी मेजर उलथापालथ झाली असेल, इमोशनल कोणत्याही सोशल कोणत्याही लेवलला, तर त्या ट्रॉमाचा पण मग स्ट्रेस आणि अँझायटीच्या रूपामध्ये परिणाम तुमच्या दातांवरती होऊ शकतो. कारण ते शेवटी बोन्सच असतात. जसं केस गळतात किंवा जसं वेट लॉस वेट गेन होतं, असे जे काही प्रकार होतात किंवा दुसरं कोणाला काहीतरी बी पी बी पी असे काहीतरी त्रास होऊ शकतात, थोड्या काळासाठी काहीतरी sugar up and up and down होते वगैरे असं. तर काहींना डेंटल गोष्टींवरती म्हणजे दातावरती त्याचा परिणाम होतो. किंवा प्रेग्नन्सी मध्ये तेवढ्या नीट प्रमाणात, डिलेवरीच्या नीट प्रमाणात तेवढं प्रॉपर तुमचं सगळं काळजी, विश्रांती आणि इकडे शांतता मिळाली नसेल तुम्हाला डोक्याला, तर मग त्याच्यामुळे पण पुन्हा again it comes with a स्ट्रेसच की त्याचा त्रास होऊ शकतो. हार्मोनल चेंजेस मेजर खूप झाले असतील, खूप वेळा तुमच्यामध्ये झालेले असतील हार्मोनल चेंजेस, तर त्याचाही इम्पॅक्ट असतो. आणि जेनेटिकली पण तुमच्या आधीच्या जनरेशनमध्ये कुणाचे जर दात वीक असतील तर देखील हे होऊ शकतं. हे सगळं मला आत्ता डॉक्टरांनी समजावून सांगितलं, तर त्यामुळे मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला तर काहीच मी तुम्हाला <laughs> सांगितलेलं नाही आहे की ज्यांनी तुम्हाला एक छान ना इन्फॉर्मेशन मिळेल किंवा मला नेहमी वाटतं एंटरटेन व्हाल तुम्ही, काहीतरी मी तुम्हाला द्यायला पाहिजे. तर हे सगळं म्हणलं चला तुम्हाला या निमित्ताने सांगावं, मला आत्ता आठवलं. तर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि माझं खूप आहेत म्हणजे ह्याच्यामागे माझी ही जी तुम्हाला आत्ता मी कारणं सांगितली त्याच्यातली खूप सारी कारणं या गोष्टींना कारणीभूत आहेत. दो मी ओरल हेल्थ खूप चांगली ठेवत असले, कोणतंही मला व्यसन नाही आहे, पण ह्या बाकीच्या गोष्टींमुळे होण्याची शक्यता असू शकते हे मला डॉक्टरांनी सांगितलं. सो तुमच्या बाबतीत असे काही गोष्टी असतील, हे पॉईंट्स काही असतील तर त्याच्यावरती वर्कआउट तुम्ही डेफिनेटली करा आणि त्याचा काही इम्पॅक्ट तुम्हाला दातांवरती होत असेल तर तुम्ही ते वेळेत डेंटिस्टना दाखवा. आता खूप गोष्टी आहेत, तुम्हाला जर का ते जाणून घ्यायचं असेल एक्झॅक्टली काय तर मला सांगा, त्याचा एक वेगळा व्हिडिओ मला जरा बरं वाटल्यानंतर मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन. पण आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. माहीत नाही काय <laughs> नक्की कधी, पण जरा लवकरात लवकर माझ्यासाठी प्लीज स्वामींकडे प्रार्थना करा, क्रॉस फिंगर्स की सगळ्या गोष्टी पटापट वेळेत मार्गी लागू देत आणि माझं हे लवकर सगळं रिकवर होऊ देत, जेणेकरून नवीन छान छान गोष्टी मी तुमच्यापर्यंत व्लॉग्समधून नक्की घेऊन येईन. चला पुन्हा भेटूया. Till then take care, thanks for watching, bye.